नमस्कार मित्रांनो. मित्र हो मित्र हो देवीदास व दिनकर हे दोघं मित्र. ही बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेला ते तीस पस्तीस वर्षाचे होते आणि दोघं पाळधी येथे राहत होते. पाळधी ते जळगाव, जळगावला ते खाजगी दुकानावरती सेल्समनचे काम करायचे. आता दोघं तरुण होते आणि नेहमी अपडाऊनच करायचे ते, कारण पाळधी जळगाव अंतर काहीच नाही. पाळधीवरून गाडी सुटली, गिरणा नदीवर आणली का लगेच जळगाव. दोघं तिथं काम करायचे आणि त्यांच्या कामाचे ठिकाण म्हणजे जळगावला दाना बाजारात दुकानावरती ते कामावर होते. तिथं पूर्ण शॉपिंग आहे. दाना बाजार हा एरिया म्हणजे संपूर्ण बाजारपेठ एरिया. बाजारपेठेत दुकानावरती कामावर होते. दोघं मित्र होते. संध्याकाळ झाली का बरोबर पावणे सातला रेल्वे यायची, भुसावळ सुरत पॅसेंजर. बस त्या गाडीत ते बसले का ते लगेच पाळधीला उतरून द्यायचे. सकाळी सुरत भुसावळ पॅसेंजर यायचीच. पाळधीवरून बसले का लगेच काय पंधरा वीस मिनटामध्ये जळगाव उतरले का लगेच ते कामावरती चालायचे. दोघं अतिशय जिगरी मित्र होते, मजेत राहायचे. आता त्यांचं गाव पाळधी आणि पाळधीवरून येणं म्हणजे एस टी पण राहते, पण रेल्वे म्हणजे कमी खर्चात पास होती, त्याच्यामुळे ते यायचे. बऱ्याचदा ते काय करायचे मग, जळगावला बसलं का लगेच पाळधीला उतरायचे, पहिला स्टॉप. मग ते दरवाज्यातच बसायचे, दरवाज्यात उभे राहायचे किंवा शक्यतो बसूनच जायचे ते. पाळधी आलं का लगेच उतरून जायचे. असं त्यांचं अपडाऊन चालू होतं. अतिशय मजेत दिवस जात होते. हिवाळ्याचे दिवस, चांदणी रात्र होती. जळगाववरून गाडी सुटली. आता गाडी नेहमीप्रमाणे सात सव्वा सात वाजेपर्यंत, सातचा टाईम आहे पण सव्वा सातपर्यंत निघून जाते. त्या दिवशी गाडी बरेच लेट झाली, साडेसातला ती निघाली. साडेसातला निघाल्यावर ती गाडीमध्ये काही एवढी गर्दी वगैरे काही नव्हती डब्यात. आता गर्दी असो का नसो, त्यांचं नेहमीचे ठरलेलं की बा दरवाजात बसायचं, पाळधी आलं का उतरून द्यायचं, एकच तर स्टॉप असतो. दोघं बसून गप्पा करत होते. मध्ये शेंगदाणेवाला आला, त्यांनी मस्त शेंगदाणे घेतले, शेंगदाणे खात होते, गप्पा करू गप्पा चालू आणि निघाली जळगावरून गाडी. हळूहळू गाडी निघाली, पुढे आली गिरणा पूल. गिरणा पुलावर येताबरोबर तिची स्पीड कमी झाला आणि त्यांना समजलं की बा पुढे सिग्नल नसेल, आउटरला गाडी पडीलच नक्की. आणि नेहमी पूल ओलांडला का बऱ्याचदा गाडी आउटरला पडायची. एकदा आणि पुढं थोडीशी पुढे आली का परत पडायची आणि मग यायची. काही लोक काय करायचे की स्टेशनाच्या अगोदरच जर कमी अंतर असलं तर तिथं उतरून गावात निघून जायचे.
त्या दिवशी पण तसं झालं. चांदणी रात्र मस्त आणि गाडी हळूहळू हळू पूल ओलांडत होती. आता समोर सिग्नल नसेल म्हणून तर गाडी हळूहळू जाते. आणि अचानक त्यांचं लक्ष गेलं तर पुलावरून एक बाई होती. अरे कमाल आहे, हिरवी साडी नेसलेली तरुण बाई, आणि ती पुलावरून अगदी गाडीच्या बाजूबाजूने चालत होती. देवदास एकदम घाबरला, अरे कसं शक्य आहे, पटरीवरून कसं काय चालली माणूस आणि बाई कसं चालते? देवदास व दिनकर दोघेही घाबरलेत, अरे कसं शक्य आहे, बाई कसं काय उतरली? दिनकर म्हणाला, अरे नाही, ती पुलावरच असेल, गाडी हळूहळू चालते ना, बाजूने जात असेल. तो नाही, अरे अजून जास्त अंधार पण झालेला नाही, चांदणी रात्र आहे बघा, मंद प्रकाश आणि बाई बघ बघ ती समोर. आता हळूहळू हळू ती बाई बरोबर चालते, गाडी गाडी अतिशय मंद गतीने चालली होती आणि ती पण बाजू बाजूने चालते. अरे पुलावरही कसं काय चालते? दिनकर घाबरला, तो उठला, उभा राहिला. तो म्हणतो, नका, नाही नाही, काहीतरी भयानक दिसतो मला, काहीतरी विचित्र वाटतो. बाई म्हणून असं कसं माणूस चालू शकणार नाही पुलावरून, गाडीच्या बाजू सोबत सोबत चालते ती. आणि ती नेमकी यांच्यासोबत हिच्या दरवाज्यात बसली होती ना, तिथं नेमकी गाडी तिथपर्यंत आली आणि ती चालते. ती लगेच ओरडली, हो भाऊ भाऊ मला गाडीवर चढू द्या चढू द्या. आता कसं काय तिला गाडी चढू देतील? ते ना ताई ताई गाडी चढू नको, गाडीवर चढू नको, गाडी चालते, तिथंच थांब, पुलाला पकडून ठेव, खांब्याला पकडून ठेव, तिथंच उभी राहा. नाही, चालली गाडी पुढे. पूल संपला, पूल ओलांडला आणि मग ती पळायला लागली. दिनकर म्हणाला, देवदास उठ उठ, चल डब्यात मध्ये घुस. तो ना, अरे ती बाई बिचारी चालते गाडीसोबत आणि गाडी हळू आहे, गाडी थांबली आउटरला का लगेच तिला आपण वरती ओढून घेऊ. दिनकर नाही नाही जाऊ दे, पण ती उतरलीच कसं काय? आता देवदास ऐकायला तयार नव्हता. तेवढ्यात हळूहळू येत गाडी थांबली. आता ही गाडी थांबली पण ती बऱ्याच पाठीमागे होती. तो नाही ती कुठंतरी चढून जाईल, पण नाही, ती कुठं चढली नाही. ती पळत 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 यांच्याजवळ आली. यांच्याजवळ येतात परत तेवढ्यात गाडी सुरू झाली आउटरवरून. गाडीने स्पीड पकडायला लागला आणि ती मोठमोठे ओरडत होती, भाऊ मला वरती ओढून घ्या, भाऊ मला वरती ओढून घ्या. आता दिनकर म्हणाला, ताई ताई गाडी पकडू नको, खालीच राहा खालीच राहा, येऊ नको येऊ नको येऊ नको, गाडी पकड, तुला पकडता येणार नाही, गाडी सुरू होऊन गेलेली, पकडू नको पकडू नको. पण देवदास म्हणतो, अरे असं कसं काय, गाडीचं स्पीड कमी, तिला पकडून घेऊ आपण, वरती ओढून घेऊ. देवदास असं म्हणालाच. दिनकर म्हणाला, अरे जाऊ दे रे, कशाला पकडतो रे, बाई माणूस यांनी गाडी सटकली वगैरे, तिच्या हात वगैरे. तर तेवढ्यामध्ये त्या बाईने काय केलं, डायरेक्ट तो जे पायऱ्या असतात ना, त्या पायऱ्या एकदम पकडल्या आणि एकदम वरती आली एक पाय ठेवून. हो बापरे. हा ती वरती तर तिने दांडा पकडला. दांडा पकडताच देवदास बसलेलाच होता. त्याने काय केलं, फटकन त्या बाईचा हात पकडला, एक हात, आणि तिला वरती खेचायला लागला.
आणि ती पायरीवर तर चढून गेली. तिच्या हातात बॅग नव्हती, काहीच नव्हती. दिनकर घाबरला. दिनकर म्हणाला, अरे अरे नीट पकड, नीट पकड, तू पडशील. पण देवदास पायरीवरच बसलेला होता. त्याने त्या बाईला घट्ट पकडलं, हात त्या बाईचा हात एकदम घट्ट पकडला आणि वरती जोरात खेचायला लागला. आता तो ती बाई जोरजोरात हसायला लागली आणि तिने दांड्यावरचा हात सोडला आणि देवदासला एकदम कमरेत पकडलं आणि जोरजोरात हसायला लागली. आता ते सीन बघताच दिनकर एकदम घाबरला. त्याला वाटलं बापरे, दोघं पडतील का काय. त्याने पटकन देवदासचे दोघं हात पाठी मागून धरले आणि एकदम मागे खेचायला लागला. तेवढ्यात पाच सहा अपडाऊन करणारी मुलं पण तिथं दरवाजातच उभी होती. त्यांनी तो सीन पाहिला की अरे देवदास खाली पडतोय आणि दिनकर काय त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. आता ते सर्व पाळधीला उतरणारच होते. आता ते बाकी उभे होते आणि हे नेमके यांना सवय होती की ते बरोबर पायरीवर बसून राहायचे, दरवाजातच पायरीवर पाय ठेवून. आता ते दोन्ही पडतील का काय म्हणून पाच सहा मुलांनी त्यांनी फटाफट एक त्यांना धरण्याचा प्रयत्न केला आणि ब- पकडलंच नाही त्यांनी. दिनकरला पकडला. आता दिनकरने देवदासला पकडलं होतं आणि देवदासला त्या बाईने पकडलं होतं. इतका भयान सीन होता की सर्वांच्या अंगाला एकदम काटे आले. अरे बापरे, पुढच्या क्षणी काय होईल. तेवढ्यात त्या बाईने, ती जोरजोरात हसत होती, तिने इतका जोरात झटका दिला की देवदास आणि ती बाई डायरेक्ट खाली पडले. आणि ते पडतं पडता बरोबर दिनकरने हात सोडून दिले पटकन. दिन बरं नशीब की दिनकरने त्यांचे हात धरले, त्याने पटकन हात सोडले आणि एकदम मागे सरकला. लोकांनी, बाकीच्या पोरांनी त्यांना मागे खेचलं. तर अरे काय झालं, देवदास कसं काय पडला एकदम? पण नशीब की गाडी सुरू झाली, ती हळूहळू हळू पुन्हा आउटरला थांबली. अजून एक आउटर, बापरे, स्टेशन दूर दिसत होतं. मग काय, दिनकर पाच सहा मुलं फटाफट खाली उतरले आणि पळत सुटले की हा कुठं पडला बघतात. पुढे पळत पळत गेले तर बरंच अंतर होतं, डबे संपून गेले आणि ते तिथं गडबडत गडबडत खाली खडीवरतून खाली गडबडत गडबडत खाली देवदास आलेला होता. त्याचे सर्व कपडे फाडले, रक्त भंबाळ अंधाऱ्यात. ते चंद चंद्रप्रकाश होता, पण समज समजलं की हा मेला तर नाही. धापात टाकीत तिथं दिनकर पोचला, मुलं पोचले. सर्व लोक हे पळाले काय, सर्वांना अरे कोणीतरी पडलं, कोणीतरी पडलं. मग भरपूर मुलं डब्यातून उड्या मारल्या. बरं अपडाऊन करणारे बरेच मुलं होते. सर्व धावत पडत आले. चांदण्या रात्री तो पडलेला, त्याला उचलला, तो बेशुद्ध, त्याला तसंच उचलला. आणि दिनकरने पाहिलं, अरे आजूबाजूला बाई. दिनकर, अरे ती बाई पण कुठे गेली, त्या बाईने देवदासला धरलेलं होतं ना. मुलं, अरे कुठं धरला रे तू, तू तो देवदास सटकत होता, तो सटकला म्हणून तू त्याला पकडला होता आणि तो पाय झाडे तो खाली लटकलेला होता आणि तू त्याला पकडला म्हणून आम्ही पकडला, आम्हाला कुठे बाई दिसली. अरे दिनकरला एकदम आश्चर्य वाटलं, असं कसं शक्य. त्याने आजूबाजूला पाहिलं, कुठंच बाई नाही. त्याने नाही, गाडी खाली कटली शिंती, खूप चंद्रप्रकाश होता पण काहीच नाही. आणि काय वेळ नव्हते, साडेसात पावणे आठच्या वेळ, हिवाळ्याचे दिवस, अंधार पडून गेलेला होता आणि चंद्रप्रकाश, चंद्र उगवलेला तो उज्ज्वल होताच, रात्र लवकर होती हिवाळ्यात.
सर्वीकडे पाहिलं, त्याने नाही, बाई नक्की कटली अशी एक बाई होती. बाकीचे मला अरे बाई बी नाही, तुम्ही दारू तसाल म्हणून तुम्हाला तसा भास झाला, चला उठा ती दिन. मग देवदासला सर्वांनी उचललं, चालत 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 गाडीपर्यंत आणलं बा कसं तरी. नशीब की गाडी अजून हलली नव्हती. त्यांनी गाडी त्याला चढवलं. चढवल्यावरती थोडंसं देवदासला शुद्ध आली. देवदास म्हणाला, बापरे, त्या बाईने मला पकडून एकदम इतका जोरात खेचलं, ती मोठमोठे हसत होती आणि मी एकदम घाबरलो. खडीवरून गडबडत, बरं नशीब की मी गाडी डब्यात गाडीखाली गेलो नाही. सर्वांनी खरंच आश्चर्य वाटलं की खरंच हे असं काय घडलं. बाकीचे मुलं ना आम्ही पण तो उभं होतो, आम्हाला तू कुठलीच बाई दिसली नाही, तू असं काय म्हणतो रे दिनकर? दिनकर नाही नाही, विचारा देवदासला. देवदासला हो, मी त्या बाईला पकडलं, वरती खेचलं, ती पायरीवर चढून गेली होती. एक हात तिच्या तिच्या एक हात घट्ट पकडला मी आणि एक हात माझ्या दांड्याला, तर पण तिने काय केलं, तिने तो दांडा सोडून दिला आणि मला एक कमरेत पकडलं आणि जोरजोराने खेचू लागले आणि मोठमोठे हसत होती. आता दिनकर सांगतो हे लोकांचा मुलांना, दिनकर सांगतो या मुलांचा विश्वास नव्हता, परंतु देवदास स्वतः सांगायला लागला. पहिल्यांदा त्यांना वाटलं की बुवा दिनकर दारूच्या नशेत आहे, त्याला तसा भास झाला असेल. देवदासला भास, एका वेळी दोघांना कसं भास होणार, दोघांना कसं भास होणार? आणि हे दोघं दारूच्या नशेत होते का खरंच? सर्वांनी पाहिलं नाही, खरंच ते दारू वगैरे पि पिणारे मुलं नव्हते. बापरे, मग काय सर्वांच्या अंगाला घाबरे, ती बाई कुठे गेली असेल आणि तिने असं कसं काय केलं, पुलावरून बाई पुलावर, हा ना पुलावर चालत होती ती. झालं, मग लगेच गाडी सुरू झाली, स्टेशनावर आली. स्टेशनावर आल्यावरती त्यांनी उतरवलं. देवदास देवदासला इतकं कपडे फाटलेले, इतकं जखमा झाल्या होत्या, जोरात फेकला गेला होता तो. नशीब की तो गाडी खाली आला नाही. पण ती कोण होती बाई? सर्व आश्चर्य करत होते की दोन्ही असं सांगतायत, असू शकतो. आणि संध्याकाळची वेळ ना, साडेसात पावणे आठ झाले असतील त्यावेळेला, साडेसातला तर गाडी सुटली म्हणजे पावणे आठच्या टाईम असेल, असं झालं झालं. मग ते जो तो घरी गेला. सात आठ दिवसानंतर देवदास बरे झाला, पुन्हा कामावर यायला लागला. कामावर यायला लागल्यावर पुन्हा त्यांना ती सवयच. आता दिनकर जात होता पण तो दरवाजात बसला नाही. परत देवदास आल्यावर ते पुन्हा ते दरवाजात बसायला लागले. दोन्ही विचार करत होते की खरंच ती बाई कोण असेल, जाऊ द्या. असे आठ पंधरा दिवस निघून गेले आणि एक दिवशी अमावस्या होती. अमावस्येचे दिवस, अंधार गुडूप आणि जळगावरून गाडी सुटली. तोच टाईम सव्वा सात साडेसात झाला होता. काय पंधरा दिवस तर झाले त्या घटनेला. पंधरा दिवस चंद्रप्रकाश होता त्यावेळेला, पौर्णिमा असेल, पौर्णिमा होती. आणि आता पंधरा दिवसानंतर अमावस्या. आणि ते असे बसलेले होते ना, अचानक गाडी वेगाने जात होती, आत गिरणा पुलावरून वेगाने जात होती गाडी, थांबली नाही काही नाही. आणि दोघांच्या लक्ष गेलं की गाडीच्या सोबत पुलावर एक बाई पडते, तीच हिरवी साडी नेसली. हो बापरे, दोन्ही घाबरले, पटकन दरवाजात उभे राहिलेत. पाहतात तर ती बाई पडते आणि ती हाक मारते, मला वाचवा, मला वाचवा, मला गाडीत खेचा, मला. गाडी जोरात चालते आणि हाही असे कसं काय? दोन्ही घाबरून मागून तिची गंमत पाहतोय. मग आणि नेमकं असं की गिरणा पूल ओलांडला, पाळधी येतोय आणि गाडीचा स्पीड कमी झाला आणि आउटरला गाडी पडली. आउटरला गाडी पडता बघता तर ती बाई पळत येते आणि ती हात देते, भाऊ मला खेच, मला खेच, मला गाडीवर चढायचे, गाडीवर चढायचे. आउटरला गाडी थांबली आणि ती बरोबर दरवाजासमोर आली. दरवाजासमोर येताच दिनकर आणि देवदास इतके घाबरले, ते पटकन मागे सरकले आणि डब्यात मध्ये घुसून गेले. गर्दी कमी होती, ते बाकीच्यांनी विचार काय झालं, काही नाही म्हणे, ती बाई कोणतरी. सर्व पळत आले, त्यांचे नेहमीचे अपडाऊनचे मित्र पाहता दरवाजातून इकडे तिकडे, अरे कुठं बाई आहे? पण ती देवदास आणि दिनकरलाच दिसली होती. त्याने तीच बाई होती पंधरा दिवसापूर्वी जी बाईने ती देवदासला खाली खेचलं होतं. बापरे! मग ते घाबरले. घाबरल्यानंतर काय, त्या दिवसापासून दोघांनी दरवाजात बसणं सोडून दिलं. मग ते डब्यात बसायचे. अजून पाच सहा दिवस झाले, खिडकीतून त्यांनी पाहिलं, पूल ओलांडता बरोबर ती बाई दिसायची आणि धावत गाडी बरोबर पडायची. आणि नशीब असं की नेमके आउटरला आउटरला गाडी पडायची आणि ती समोर दरवाजासमोर खिडकीतून हे पाहायचे आणि एकदम घाबरले की बापरे, कुणाला दिसत नाही, आपल्या दोघांना दिसते, ती बाई आपल्या मागे लागली, आता ती आपल्याला नेल्याशिवाय राहत नाही, ती नक्कीच भूत किंवा पिशाच असेल. बापरे, दोन्ही इतके घाबरले. त्या दिवसापासून अपडाऊन करायचं, परंतु ते कधीही दरवाजात बसले नाही की दरवाजात उभे राहिले नाही. जळगाववरून ते जळगावला गाडीत बसले का सीधं यायचं आणि डब्यात बसून जायचं, खिडकीतून पाहायचं दिसते का. आणि त्यांना असं जवळजवळ दोन तीन महिने असं भास झालेत की बा नेमका पूल ओलांडला का तीच बाई त्यांना दिसायची. सर्व मुलं असायचे, नाही तुम्ही की नाही दारू पित असाल, नसत नशेत असाल म्हणून तुम्हाला कसं का भास होतो, आम्हाला कसं का ती बाई दिसत नाही. पण काय असो, त्या दिवसापासून ते इतके घाबरले ना की त्यांनी गिरणा पूल आला का खिडकीतून बाहेर पाहायचेच नाही. का सांगता तो खिडकीला गेला, तिने हात टाकून ओढलं बिडलं काही जाग केलं तर की हात खिडकीला लटकली तर इतका भयान अनुभव आला त्यांना. मग त्या दिवसापासून त्यांनी डब्यात बसायचे, पाळधीला आउटरला थांबली तरी बाहेर बघायचे नाही, बाहेर उतरायचे नाही. पाळधी स्टेशनावरती गाडी उत- थांबली का मग ते उतरायचे आणि जायचे, बस अशा पद्धतीने त्यांनी सुरू केला. मग दोन चार महिन्यानंतर मात्र त्यांनी त्यांनी खिडकीच्या बाहेर पाहिलं नाही की दरवाजात बसलेच नाही, त्याच्यामुळे ती बाई दिसली नाही. आणि चार पाच महिने चार पाच महिने असे निघून गेले. पाच एक महिन्यानंतर त्यांनी बघतात कोणीच नाही, कोणी दिसायचे नाही त्याला. ते समजे की आपली दोघांची नक्की घेरलेली होती आणि ती पिशाच आपल्या मागे लागलेलं होतं. बस त्या दिवसापासून ते दरवाजात बसण्याची सवय त्यांनी सोडून दिली की दरवाजात उभेसुद्धा राहत नाही. मात्र त्यांनी अपडाऊन चालूच ठेवलं, कारण पाळधीला ते राहत होते, जळगावला कामावर जात होते. जळगावला खोली करणं त्यांना शक्य नव्हते, कारण ते दोघं दुकानावरती सेल्समन होते, तर अपडाऊनशिवाय त्यांना पर्याय नव्हता. पण त्यांनी ही काळजी घेतली.
असे काय अनुभव येतात मित्र, यावर आपण विश्वास ठेवायचा का नाही? एका वेळेला दोघं दोघांना ती बाई कशी दिसली, बाकीच्यांना कशी दिसली नाही? असो, अशा प्रकारे घटना बऱ्याचदा गाडीमध्ये अपडाऊन करताना अनुभव येतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकर, तोपर्यंत गुड बाय.